नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी शिंदे सरकारचा आणखी एक मोठा निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्रातील सरकारने नुकत्याच काही दिवसांपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करण्याचा निर्णय घेतला. ही नवीन युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच UPS scheme पुढच्या वर्षापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. दरम्यान केंद्राच्या याच धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासनाने देखील राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीम लागू केली आहे. तर मित्रांनो, यामुळे राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. खरे तर कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून जुनी पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्याची मागणी केली जात होती. 2005 नंतर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू आहे. मात्र ही नवीन योजना कर्मचाऱ्यांच्या हिताची नसून यामध्ये पेन्शनची कोणतीच गॅरंटी नसल्याने ही योजना रद्द करून पुन्हा एकदा जुनी योजना लागू करावी अशी मागणी होती. राज्याप्रमाणेच केंद्रातही अशी मागणी जोर धरत आहे. दरम्यान केंद्रातील सरकारने यावर तोडगा काढत युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करण्याची मोठी घोषणा केली आहे. यानंतर लगेचच महाराष्ट्र राज्य सरकारने देखील हीच योजना राज्य कर्मचाऱ्यांना बहाल करण्याचा निर्णय घेतलाय. तर मंडळी, महाराष्ट्र हे केंद्रातील युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करणारे पहिलेच राज्य ठरले आहे. दरम्यान आता याच संदर्भात राज्य सरकारने देखील आणखी एक मोठा निर्णय घेतला आहे. युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करण्यासाठी येणाऱ्या अतिरिक्त खर्चास महाराष्ट्र राज्य सरकारने मान्यता दिली आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना ही नवीन पेन्शन स्कीम लागू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पण काही कर्मचाऱ्यांनी युनिफाईड पेन्शन स्कीमचा देखील विरोध केला आहे. यामुळे कर्मचारी संघटनांनी या संदर्भात काय भूमिका राहते हे पाहण्यासारखे ठरणार आहे. तर मंडळी, कशी आहे ही योजना जाणून घ्या. युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत किमान 25 वर्षे सेवा दिलेल्या कर्मचाऱ्यांना रिटायरमेंट नंतर त्यांच्या शेवटच्या 12 महिन्याच्या सरासरी पगाराच्या 50% एवढी पेन्शन दिली जाणार आहे. जर 10 वर्षे व त्याहून अधिक काळ सेवा दिलेली असेल तर रिटायरमेंट नंतर किमान 10,000 रुपये एवढी पेन्शन मिळणार आहे. तर मित्रांनो, निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर फॅमिली पेन्शन म्हणून त्यांना दिला जाणाऱ्या पेन्शनपैकी 60% रक्कम त्यांच्या कुटुंबाला मिळणार आहे. सध्याच्या नवीन पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शनसाठी कर्मचाऱ्यांना 10% आणि सरकारला 14% योगदान द्यावे लागते. मात्र या युनिफाईड पेन्शन योजनेअंतर्गत सरकारला 18% आणि कर्मचाऱ्याला 10% योगदान द्यावे लागणार आहे.
नवीन पेन्शन स्कीम आणि युनिफाईड पेन्शन स्कीम यापैकी कोणती तरी एकच पेन्शन योजना निवडण्याचा पर्याय कर्मचाऱ्यांपुढे राहणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.